हे जाऊ का रे?
हा हा, चालते चालते, जावा जावा. सावकाश जावा बर का.
हो हो.
पोचल्यावर फोन करा.
हा, जातो.
मामा, अ मामा.
हा.
सावकाश जावा.
हा, जातो की.
पोचल्यावर फोन लावा.
हा, जातो बाळा.
हा? हा.
घरी जा बाळा.
हा हा.
हा.
मामा, मामा, सावकाश जावा बर का.
हा, गाड्या बघ रस्त्याने.
पोचल्यावर फोन करा.
हो, करतो, फोन करतो.
हा, सावकाश जावा.
हा, जातो घरी मी. तू तू घरी जा बाळा.
सावकाश जावा.
हो हो.
मामा, ओ मामा, मामा.
अरे.
सावकाश सावकाश जावा.
अरे, जातोय बाळा मी घरी.
फोन लावा. हा.
हा. तू घरी जा.
हा, फोन लावा. हा.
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 तू का पळतोय एवढ्या लांब लांब?
बरोबर.
जा घरी.
हा हा.
नाही नाही, इकडे इकडे.
काय मामा? पैसे नको मामा.
अरे धर.
नका हो.
अरे, सोमेश्वरची यात्रा आहे, माझ्या आता लक्षात आलं.